वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बाबू, जीव ह्या मनुष्य देहामध्ये आल्यावर त्याला लक्ष 84 योन्यातून भ्रमावं लागते. कुत्रं, मांजर, डुकर, कुत्रं अशा अनेक योन्यातून त्याला प्रवास करावा लागतो. आणि मनुष्य आणि त्या सगळ्या योन्या आहेत, तर त्या योनीच्या चार गरजा आहेत: आहार, भय, निद्रा, मैथुन. आणि आहार हे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे गरज आहे. आहार जर केला नाही त्यानं, तर आहार केला नाही, जेवण केलं नाही, तर तो मरण्याची शक्यता नाही, म्हणजे मरतोच, तो मेल्याशिवाय राहत नाही. तर अशा ह्या गरजा आहेत, तर त्या गरजा मानवी देहात असतात आपल्याला. तर मग आहार घ्यायचा, परंतु प्राणीमात्राचा आहार वेगळा आहे, आपला आहार वेगळा आहे. प्राणीमात्र हे झाडं म्हणजे गवत, झाडं झुडपं खाऊन आपले जीवन जगतात. पण हा जो मनुष्य आहे, तो मनुष्याला मात्र शाकाहारी, म्हणजे तो बी तर मग प्रत्येक माणूस हा जीवालाच खातो, प्रत्येक जीव जीवालाच खातो. लहान माशाला मोठा मासा खातो. आणि आपण मनुष्य देह जरी असलो तर टरबूज जे आहे, टरबूज एक जीवच आहे का नाही? मग टरबूज तोडून आपण खातो का नाही? मग आपण पेरू आहे, डाळिंब आहे, तर हे आपण जीवालाच जीव खाणारे आहोत. सगळे जीवो जीवस्य जीवनम, जीव सगळे जीवावर अवलंबून असतात. हे जीव त्याला खाऊन आपलं जीवन जगत असतो. प्रत्येक जीव दुसऱ्या जीवाला खाऊन आपलं जीवन जगत असतो. त्याच्यात माणूस बी काही कमी नाही. वाघ, कुत्रे, मांजरे हे जे आहेत ना, ते दुसऱ्या प्राण्याला, आपल्यापेक्षा कमी शक्तीच्या प्राण्याला खाऊन जीवन जगत असतात. माणूस मात्र शाकाहारी आहे, पण त्यात बी काही मांसाहारी आहेत. तर ते मग मांसाहार करताना देखील मग म्हणजे चलधूप प्राण्याला, म्हणजे चालणाऱ्या प्राण्याला खाऊन आपलं जीवन जगतो. आणि काही लोक मात्र ज्वारी, बाजरी अशा ज्या आहेत, तर तो खाऊन जीवन जगतो, म्हणजे त्याला आपण शाकाहारी म्हणलं आहे. आणि काही जो कोंबडे बकरे खाणारे जे लोक आहेत त्याला आपण मांसाहार असं नाव दिलेलं आहे. तर मांसाहारी लोक बरेच आहेत आणि शाकाहारी लोक बी बरेच आहेत.
पण मांसाहार करणं हा थोडा अमानुष आहे आणि शाकाहाराला म्हणजे श्रेष्ठ आहार असं समजलेलं आहे. पण तो बी खाताना आपण खाताना व्यवस्थित खात नाही. खाण्याची पद्धत आहे. अनेक ऋषी लोकांना त्यावर खाण्याच्या याच्यावर ग्रंथ लिहिलेले आहेत. तर एकामध्ये एक तर ऋषी म्हणतो की भोजन आणि ते विषमवारी. भोजन झाल्यावर जर आपण पाणी पिलं ताबडतोब तर ते विष तयार होतं त्याचं आणि आपल्याला अनेक छोटे मोठे रोग होतात. आणि आपण नेहमी बी विरुद्ध अन्न बरोबर एका बरोबर खात असतो, तर ते खाणं बी आपल्यासाठी घातक ठरलं जातं. तर आपण थोडं आयुर्वेदाचा विचार करून आपण म्हणजे जो आहार आहे, आपली जी गरज आहे ती गरज भागवली पाहिजे. तर आहाराबद्दल श्रीकृष्ण महाराजांना बी गीतेमध्ये सांगितले. ते म्हणले, अर्जुना, आयु सत्य बल आरोग्य सुखप्रीती वर्धना रस्या स्निग्धा स्थिरा हृदा आहारा सात्विक. आपण तीन गुणांना बांधलेलो आहोत, रस, तम आणि सत्व. तर सत्वगुण कसा बांधतो आपल्याला ह्या देहामध्ये? तत्र सत्व निर्माणत्वात प्रकाशक मनामयम सुखसंगेन बध्नाती ज्ञानसंगेन चांगले. आणि रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव त्यांनी बध्नाती कोणते कर्मसंगेन देईना. आणि तमसो ज्ञानाचा विधी मोहनम सर्वदेनाम प्रमाद आळस निद्राभी त्यांनी बध्नाती भारत. त्यामुळे तीन गुणांना आपण बांधलेले आहोत. कोणी सात्विक असतंय, कोणी राजसी असतंय, कोणी तामसी असतंय. म्हणून सात्विक माणसाला आहार कसा आवडतो, तामस आवडायला माणसाला आहार कसा आवडतो आणि राजस माणसाला आहार कसा आवडतो आणि सर्वश्रेष्ठ आहार कोणता आहे हे श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला गीतेच्या 17व्या अध्यायात सांगितले. ते म्हणले, अर्जुना, आयु सत्य बल आरोग्य, आयु वाढणारं, सत्व वाढणारं आणि बल वाढविणारं, आरोग्य वाढणारं, सुख वाढविणारं जे असं अन्न आहे ते रसयुक्त आहे, स्निग्ध आहे, स्थिर हृदयाला स्थिर ठेवणार आहे. रस असं जे अन्न आहे हे सात्विक माणसाला प्रिय असतं. आणि कटवबल लवण अति उष्ण तीक्ष्ण वृक्ष विदायना आहार राजश्रेष्ठ दुःख शोकमय. आणि त्या आहार जो राजस माणूस असतो त्याला कटू, कडू, कटुअम्ल, आंबट, लवण म्हणजे खारट, उष्ण एकदम, वृक्ष विधायना म्हणजे त्याच्यातून सगळं सत्व गेलेलं आहार राजस षष्टा दुःख शोकमय आणि ते दुःख आणि शोक निर्माण करणार आहे. आणि तिसरं आहे ते म्हणजे यात या मग त्याचं काही राहिलेलं नाही. उच्च पुती परियुषितमचे आणि सडलेलं आहे. पुती परियुषितमचे उच्चिष्टमपि चामेध्यम भोजनम तामसम प्रिय. असं तामस माणसाला असं उष्ट भोजन तामस माणसाला आवडत नाही. तर आपण कोणते आहोत, म्हणजे सात्विक आहोत का तामस आहोत का राजस आहोत का मांसाहारी आहोत का शाकाहारी आहोत? मायबापो, पहिली गोष्ट तर आपल्याला मांसाहारी जीवन जर जगत असतात तर ते मांसाहार सोडून द्यायचा आहे आणि सात्विक जीवन, सात्विक आहार म्हणजे कोणचा जो सात्विक आहार घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे सात्विक आहार घ्यायचा आहे. तर तो तामस आहार असतो कोणचा, जो मांसाहार जो असतो तो सात्विक आहार असतो, परंतु व्हेजिटेरियन आहार म्हणजे तो आहार मात्र चांगला असतो. तर त्यामध्ये देखील जो आयुष्य बल आरोग्य वाढविणारा आहार आपल्यासाठी चांगला आहे आणि तो सात्विक माणसाचा प्रिय आहे. आपल्याला सात्विक व्हायचं असलं तर सात्विक आहार आपण खाल्ला पाहिजे, कारण आहारावर आपलं जीवन बरंच अवलंबून असतं. त्यामुळं आपण आहार चांगला घेतला पाहिजे आणि आपण सात्विक झालो पाहिजे आणि सत्वगुणातच राहिलो पाहिजे. कारण सत्वामध्ये जर वारलो तर आपण सत्वात वारलो तर आपण सत्व आणि सत्वात आपल्याला ज्ञान होतंय. सत्वात संजयचे ज्ञान रजसो लोभ एवचे आणि रजोगुणात लोभ उत्पन्न होतो आणि सत्वात संजयचे ज्ञान रजसो लोभ व्हायचे प्रमाद मोहतमसो होते ज्ञान व्हायचे असं. त्यामुळं आपण सात्विक झालं पाहिजे आणि कारण सात्विक झालं तर आपल्याला ज्ञान होतं आहे आणि ज्ञान झाल्यामुळं तर आपल्याला श्रीकृष्ण महाराज म्हणले की ज्ञान झाल्यावर त्याला कालीन आत्मनी उन्नती, म्हणजे काही काळानं का होईना पण परमेश्वराची प्राप्ती होती. म्हणून आपण सात्विक आहार खाल्ला पाहिजे आणि आपलं जीवन सात्विक बनलं पाहिजे, सात्विक बनविलं पाहिजे, असं मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.